दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. काँग्रेसचे नेते तथा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे हे 29 मे रोजी बाहेरगावी असल्याने त्यांचा सत्कार करता आलेला नाही. आज शनिवार रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराकडून सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी सभापती विजयराज डोंगरे, दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे, सेवानिवृत्त उपकार्यकारी अभियंता महेंद्र उंबरजे, RK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोतीलाल राठोड, कुरगोटचे माजी सरपंच बनसिद्ध बन्ने, होटगी स्टेशनचे माजी सरपंच सुभाष पाटोळे, सिद्धाराम मेसे, सुदर्शन हसापुरे, महादेव पवार यांच्यासह अन्य मित्रपरिवार उपस्थित होते.